खरं म्हणजे बोलायची वेळ नाही, पण एकाच वेळेस किमान 7 कार्यक्रम मला आलेले आहे. मी आता माननीय गडकरी साहेबांसोबत विद्यापीठाच्या 20,000 लोकांच्या कार्यक्रमातून आलेला, गडचिरोलीचं भाषण ऑनलाईन केलं आणि अतिशय दोन महत्त्वाच्या योजना केंद्र सरकार लॉन्च करत आहे. आणि मला ही गोष्ट सांगताना अतिशय आनंद वाटत आहे की माननीय प्रधानमंत्री यांच्या नेतृत्वात व देशातील कृषी मंत्री आपले शिवराजसिंग चौहान यांच्या नेतृत्वात जे आकांक्षा जिल्ह्याचा जो कार्यक्रम आहे तो अतिशय उपयुक्त आहे. आत्मनिर्भर भारत सोबत अनेक विषय त्यांनी हाती घेतलेले आहे आणि भविष्यात कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी, सकारात्मक बदल करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार प्रयत्नरत आहे. किती नैसर्गिक संकट आले तरी या सर्व संकटाला सामना करून शेतकऱ्याला समृद्ध करण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्नरत आहे. आत्ताच आत्मनिर्भर भारत करण्यासाठी स्वदेशी वापर करण्याचा आवाहन माननीय केंद्रीय कृषी मंत्री यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की आता जास्त वेळ मी घेत नाही, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माननीय प्रधानमंत्री यांचं मार्गदर्शन आपल्याला होणार आहे आणि जे कार्यक्रम केंद्र सरकारमार्फत सुरू आहे ते कार्यक्रम आपल्याला पाहता यावं, त्यामुळे मी आपलं भाषण थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.